नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये वीस टक्के कनिष्ठ महाविद्यालयीन अनुदानित संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत दुसरी वेळ. मुनिंद्र धर्मादाय प्रतिष्ठान भंडारा धार्मिक अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित महेंद्र विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय बेला, तालुका जिल्हा भंडारा. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक शिक्षकांची पदे वीस टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदांची संख्या एक, पूर्णकालीन पद आहे. विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम एस सी भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी बी एड, म्हणजेच M S C physics second class, त्याचबरोबर बी एड. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन वीस टक्के अनुदानित. वयोमर्यादा शासकीय नियमानुसार. आरक्षण जातीचा प्रवर्ग रोस्टर व समायोजन. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण राजीनाम्यामुळे. इन्फॉर्मेशन सूचना टीप: पात्र शिक्षक उमेदवारांनी रोज रविवार दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता मुलाखतीचा वेळ आहे. दुपारी बारा वाजता शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्र म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंट व त्यांच्या साक्षांकित झेरॉक्स प्रती व स्वतःचा फोटो असलेल्या अर्जासह मुलाखतीकरता स्वखर्चाने महेंद्र विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, मुलाखतीचे ठिकाण आहे महेंद्र विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय बेला, तालुका जिल्हा भंडारा येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव मुनिंद्र धर्मदाय प्रतिष्ठान भंडारा, सचिव ऑब्लिक शाळा समिती महेंद्र विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय बेला, तालुका जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक दोन त्वरित पाहिजेत, अर्जंट रिक्वायरमेंट. सद्गुरू श्री गजानन बाबा शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, ॲड्रेस बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा द्वारा संचालित राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा व कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या सैनिकी शाळेतील कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान विभागाद्वारे N D A, NEET, C E T, J double E या स्पर्धात्मक परीक्षेकरिता स्थापन करण्यात आलेल्या मार्गदर्शन केंद्र म्हणजेच अकॅदमीकरिता कायम सेवेकरिता खालील पदे त्वरित भरणे आहे. तर मित्रांनो, दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी अकॅदमीकरिता कायमसेवेकरिता परमनंट जागेकरिता खाली दिलेले रिक्त पद त्वरित अर्जंट भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. शैक्षणिक पात्रता M S C maths, master degree in mathematics first class, त्याचबरोबर बी एड. पदसंख्या एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. शैक्षणिक पात्रता M A English first class, B Ed and M A history geography oblique political science यापैकी एक अनिवार्य. एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. शैक्षणिक पात्रता M S C biology, एम एस सी जीवशास्त्र फर्स्ट क्लास, त्याचबरोबर बी एड, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक चार, पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. शैक्षणिक पात्रता educational qualification M S C physics, master degree in physics किंवा भौतिकशास्त्र, फर्स्ट क्लास, बी एड, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. शैक्षणिक पात्रता M S C chemistry, M S C रसायनशास्त्र, फर्स्ट क्लास, बी एड, एक जागा भरण्यात येत आहे. सर्वच पदाकरिता अनुक्रमांक एक ते पाचकरिता वेतन संस्थेद्वारा या पदांना कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या शासकीय वेतन श्रेणीनुसार वेतन देण्यात येईल. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता पात्र व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता या संस्थेद्वारा संचालित Mother Teresa School of Nursing, Jamrun, Buldhana, तालुका जिल्हा बुलढाणा या पत्त्यावर शनिवार दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस, चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजे दरम्यान मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने आपल्या विनंती अर्जासह उपस्थित राहावे. तर मित्रांनो, वरील पदाकरिता जे कोणी पात्र व इच्छुक उमेदवार आहे, अशा पात्र व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता या संस्थेद्वारा संचालित, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे Mother Teresa School of Nursing, Jamrun, Buldhana, तालुका जिल्हा बुलढाणा या पत्त्यावर. मुलाखतीचा दिवस आहे शनिवार दिनांक, मुलाखतीचे तारीख सॉरी तारीख चार दहा दोन हजार पंचवीस म्हणजे चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी अकरा वाजेपासून पाच वाजेदरम्यान. मूळ प्रमाणपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, स्वखर्चाने आपल्या विनंती अर्जासह, अप्लिकेशनसह उपस्थित राहायचे आहे उमेदवारांना. टीप: महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा गुणवत्तेनुसार उत्तीर्ण उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. जाहिरात क्रमांक तीन, महाराष्ट्र शासन, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय, नागपूर. दूरध्वनी क्रमांक, ईमेल ॲड्रेस, ॲड्रेस दिला आहे प्रादेशिक मनोरुग्णालयाजवळ, कोराडी रोड, मानकापूर, नागपूर. जाहिरात: वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे तदर्थ वैद्यकीय अधिकारी यांची पद्धतीने पदे भरण्याबाबत थेट मुलाखत. तर या ठिकाणी थेट मुलाखतीद्वारे तदर्थ वैद्यकीय अधिकारी यांची पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या निवड समितीद्वारे जिल्हा शल्यचिकित्सक, सर्वोपचार रुग्णालय, नागपूर अंतर्गत जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालयामधील रिक्त पदावर केवळ कंत्राटी पद्धतीने वैद्यकीय अधिकारी विशेषज्ञ अर्हताधारक या पदावर अकरा महिन्याच्या कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीकरिता विशेषज्ञाची सात पदे भरता भरण्यात येत आहे. भिषक दोन, बालरोगतज्ञ एक, बधिरीकरण तज्ज्ञ एक, क्षकिरणशास्त्रज्ञ एक, नेत्ररोगतज्ञ एक व शल्यचिकित्सक पदाकरिता दिनांक आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा रुग्णालय, प्रादेशिक मनोरुग्णालयाजवळ, कोराडी रोड, मानकापूर, नागपूर येथे प्रत्यक्ष मुलाखत आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी केवळ कंत्राटी पद्धतीने पदभरती करण्यात येत आहे अकरा महिन्याच्या कालावधीकरिता आणि हे दिलेले पद आहे, सात पदे एकूण या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. कंत्राटी वैद्यकीय अधिकारी पदाकरिता मानधन असणार आहे. विशेषज्ञ पदाकरिता रुपये पंच्याऐंशी हजार इतके वेतन मिळणार आहे राहील. सदरहू प्रत्यक्ष मुलाखतीकरिता विशेषज्ञ अर्हताधारक उमेदवारांनी विहित नमुन्यामधील अर्जासह मूळ दस्तऐवज व साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहावे व सदरहू मुलाखतीकरिता विहित नमुन्यामधील अर्ज व आवश्यक दस्तऐवज दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस म्हणजे सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस पूर्वी या कार्यालयात सादर करण्यात यावे. तर मित्रांनो, या ठिकाणी कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे. अर्ज नमुने विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक दस्तऐवज दिनांक सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस पूर्वी दिलेल्या कार्यालयात सादर करायचा आहे. प्रत्यक्ष मुलाखतीची सविस्तर जाहिरात हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही प्रत्यक्ष मुलाखतीची सविस्तर जाहिरात आहे, हे दिलेले वेबसाईट आहे किंवा संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अध्यक्ष, जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी, नागपूर, जिल्हा शल्य चिकित्सक, सर्वोपचार रुग्णालय, नागपूर. जाहिरात क्रमांक चार, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. ॲड्रेस, ईमेल I D दिला आहे, संकेतस्थळ दिले आहे, ट्विटर आणि टेलिग्राम लिंक दिली आहे, धारिका क्रमांक दिला आहे. आयोगामार्फत शासनाच्या आस्थापनेवरील खालील संवर्गातील पदभरतीसाठी विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. दिनांक आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, जाहिरात क्रमांक दिला आहे एकशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. विभाग कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग. या विभागात पदभरती करण्यात येत आहे. संवर्ग मुख्याध्यापक, शासकीय तंत्र माध्यमिक शाळा किंवा केंद्र तांत्रिक गट ब व इतर पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. एकूण पदसंख्या एकशे बत्तीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, जाहिरात क्रमांक एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. विभाग उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग. संवर्ग उपसंचालक गट बाष्पके संचालनालय, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, जाहिरात क्रमांक एकशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस यामध्ये जागा भरण्यात येत आहे. सहाय्यक संचालक गट ब, शासकीय मुद्रण लेखना लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, जाहिरात क्रमांक दिला आहे एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. विभाग आहे गृह विभाग, संवर्ग सदस्य, राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण, मुंबई, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना दोन, प्रस्तुत जाहिरातीमध्ये भरती संदर्भातील संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज करण्याची पद्धत, प्रवर्गनिहाय तपशील, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत संबंधित परीक्षा योजना व अभ्यासक्रम इत्यादी बाबतच्या सविस्तर सॉरी सविस्तर तपशिलासाठी आयोगाचे हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या माहितीचे तसेच सविस्तर जाहिरातीचे कृपया अवलोकन करावे. तर उमेदवारांनी दिलेल्या माहितीचे आणि जाहिरातीचे सविस्तर अवलोकन करायचे आहे. दिलेल्या संकेतस्थळावर जाहिरात सविस्तर उपलब्ध आहे. तीन, ऑनलाईन अर्ज हे दिलेले संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळाद्वारे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सादर करणे आवश्यक आहे. तर उमेदवारांनी अर्ज दिलेल्या तारखेमध्ये सादर करणे आवश्यक आहे. चार, आयोगाच्या हे संकेतस्थळ दिलेले आहे. या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती व जाहिरात अधिकृत समजण्यात येईल. ठिकाण नवी मुंबई. उपसचिव जाहिरात, महाराष्ट्र लोकसेवा आयोग.